शिव्या देते ती आईच्या गावात. ही बिचारी माझ्यापेक्षा Viral आहे. मला 5-6 लाखच फॉलोअर आहेत, त्यांना नाही फॉलोअर. माझं शिंदा मावशी खाली नाहीतर रील करायची कधी शिवी देईल मला काय कसं त्या शिव्या देण्यात एक्सपर्ट आहेत फक्त. हो शिंदा मावशी खाली बसा ना ग बाया, इकडे या. या वरती आयला हिथं सेलिब्रिटी असल्यावर इकडे वरती या. अ तुम्हाला नाही माहिती अक्षय भाऊ? माहिती आहे तुम्हाला अक्षय भाऊ? येऊ द्या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, जाऊ द्या. मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी रावजी रावजी, हात नका लावजी, पाहिलं कुणीतरी. शुक्राची ग तू चांदणी, लाजू नको ग नाही कोणी. शुक्राची ग तू चांदणी, लाजू नको ग नाही कोणी. मंजुळा जीव तुझ्यावर खुळा न झाला. येस येस, या माऊलीसाठी पण टाळ्या वाजवा. ही इन्स्टाला खूप Viral आहे त्या. तुम्ही इकडचेच आहेत का? माईक दे, माईक दे. फक्त शिवी नाही चालत हा इकडं. हा सगळं चालतंय. बोला सुपर बाजार बद्दल बोला, सुपर बाजारचे आभार माना तुम्हाला. माऊली, माझ्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य मी प्रत्येकाला स्टेज द्यायचा प्रयत्न करतो, प्रत्येकाला व्यासपीठावरती येण्याची संधी देत असतो. तर ही माऊली सुद्धा फेमस आहे, मी रील पाहिलेत, पण ते योगायोग एवढं भारी आहे ते असे मला आधी माहीत असतं का हा बॉडीगार्डमध्ये एंट्री घेतली असती, हा विषयच फुल केला असता तुमचा. हा
सुपर बाजारचा मी आभारी मानतो. मी जातोय सुपर बाजारात.
जातो का? बर. हा हा, मग अजून काय म्हणता? काय घेता जाऊन सुपर बाजारला?
काय असेल तिथं कडधान्य बाजारच करतोय तिथं.
हा ना, KP RK traders अगरबत्ती ह्यांच्याकडनं, हा ते डीलर आहेत, त्यांच्याकडनं शिंदे मावशीला 500 रुपयाचं बक्षीस, उदबत्त्या सुद्धा. आई भवानी काय आयला अवघडच धंदा आहे राव, काय खरं नाही इकडे. हा वर ढगा. बरं, त्यांचं एक म्हणणं आहे की शिंदे मावशी रील मध्ये जशी डान्स करते तसं एकदा तरी डान्स झाला पाहिजे, जसं येईल तसं.
पाहिजे का?
हे बघा एक गोष्ट.